ठरलं तर मग या मालिकेच्या एकतीस ऑगस्टच्या भागामध्ये अर्जुन I C यूच्या बाहेर काचेमधून सायलीकडे एकटक पाहत असतो. प्रताप त्याच्या मागे येऊन उभा राहतो. तो अर्जुनला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. अर्जुन म्हणतो, डाडा तुम्ही मला सांगितलं होतं की सायली या घरामध्ये आहे आणि तिला कधीही कोणताही प्रकारचा त्रास होऊ देऊ नकोस, तू सर्वतोपरी तिची काळजी घे. पण मी हे नाही करू शकलो. मी खरंच या सगळ्यामध्ये पूर्णपणे फेल झालोय. प्रताप म्हणतो, अर्जुन तू वेड्यासारखं काहीतरी बोलू नकोस, तू धीर सोडू नकोस, अजूनही वेळ गेलेली नाहीये. सायली बरी होणार, घरी येणार आणि या सगळ्यामध्ये तू माझा दिलेला शब्द पूर्ण करणार. तू सायलीची नक्की काळजी घेशील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना, तू आत्ता हे रडणं बंद कर. हे एक वाईट स्वप्न आहे असा विचार कर आणि हे वाईट स्वप्न संपण्याची तू वाट बघ, पण या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करू घेऊ नकोस. हे वाईट स्वप्न संपणार आहे आणि सायली घरी येणार आहे. कोणत्याही बाबतीत तू हार मानायची नाहीयेस असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, डाडा होईल ना सायली बरी? यावरती प्रताप म्हणतो, हो बाळा, सायली नक्की बरी होणार आणि ती आपल्या घरी नक्की परत येणार बाळा, या सगळ्यामध्ये तू स्वतःला त्रास करून घेऊ नको असं म्हणत प्रताप अर्जुनला समजवत असतो. तोपर्यंत सायली मात्र इकडे निश्चित पडून असते आणि अर्जुनला काही केल्या चैनच पडत नसते. इकडे तोपर्यंत प्रिया घरी आलेली असते आणि तिला कंटिन्युअसली नागराजचा फोन येत असतो, म्हणून गुपचूप दार बंद करून ती नागराजचा फोन घेते. नागराज म्हणतो, काय झालं? तिकडे सगळे अपडेट्स आहेत ना, म्हणजे आता सुभेदारांच्या घरामध्ये आम्ही सगळे घुसणार आणि प्रतिमाला मारणार, म्हणजे महिपतीचे गुंड तिकडे येणार आहेत, तोपर्यंत सगळे बाहेर जातील अशी तू व्यवस्था कर. आता मात्र प्रियाला या सगळ्यामध्ये सगळं खरं सांगणं आता भाग असतं आणि प्रिया म्हणते, ऐका ना, इकडे खूप मोठा गोंधळ झालाय, आपल्याला प्लॅन कॅन्सल करावा लागेल. यावर नागराज म्हणतो, काय काय बोलतेस काय तू? त्यावरती प्रिया सांगते, काल माहिती आहे का म्हणजे सायली जिन्यावरून कोसळली आणि त्यामुळे सायली हॉस्पिटलमध्ये आहे, त्यामुळे या घरामध्ये आत्ता काही दहीहंडीचा प्रोग्राम वगैरे होईल असं मला वाटत नाहीये. यावरती महिपत म्हणतो, ए प्रिया, माझी माणसं इथे वाट पाहत आहेत छू म्हणायची, सगळी तयारी करून ते बसलेले आहेत आणि सगळी तयारी करून ते आता इकडून निघण्याची वाट पाहत आहेत आणि तू आयत्या वेळेला काय सांगतेस की हे होणार नाही म्हणून? ते काही नाही, काहीही झालं तरी आजचा हा प्रतिमाचा कार्यक्रम व्हायलाच पाहिजे, ती घरामध्ये असली काय किंवा बाहेर असली काय, आता कुणा कुणासाठी मी थांबणार नाहीये. प्रिया विचार करते, अरे बापरे, पण या सगळ्यामध्ये जर का ही प्रतिमा घरात असताना हे लोक आले तर कसं काय होणार? प्रिया सांगते, ऐका तरी, अहो सायली ज्या वेळेला जिन्यावरून पडले त्यामुळे घरामध्ये दहीहंडीचं वातावरणच नाहीये, मग सगळ्यामध्ये तुम्ही घरात घुसून हे करणार आहोत. यावरती नागराज म्हणतो, काय ग, सायली जिन्यावरून पडली की तू पाडलीस. यावरती प्रिया म्हणते, हे बघा मी काही स्वतःहून तिला पाडायला गेले नाही, ती इतकी नाजूक असेल असं मला कधीतरी वाटलं पण नव्हतं. म्हणजे ती इतकी नाजूक असेल हे माहिती असतं तर मी कशाला तिला बोट तरी लावलं असतं. साधं बोट लावलं आणि ते बोट लावल्यामुळे इतकी खाली कोसळली हे मला नाही माहिती आहे. पण तुम्ही सध्या तरी काही करू नका, योग्य वेळ आली की या सगळ्यामध्ये मी तुम्हाला सांगेन काय करायचं ते. असं म्हटल्यावरती नागराज म्हणतो, हे बघे तुझ्यासाठी हे नाटकं असतील पण आमच्यासाठी अजिबात वेळ नाहीये. महिपती म्हणतो, ही नाटकं खेळत बसायला आम्हाला वेळ नाहीये, हे काम आज होणार म्हणजे होणार. प्रतिमाचा निर्णय आजच्या आज झाला पाहिजे तर आणि तरच या सगळ्यामध्ये शांती मिळेल. नागराज शेट्टे काय नाही, काही ऐकायचं नाहीये. ही प्रिया दरवेळेला अशीच नाटकं करत राहील. आपल्याला या गोष्टीचा सोक्षमोक्ष काय तो लावायलाच पाहिजे आणि लवकरात लवकर प्रतिमाला हे करायला पाहिजे. आजचाच दिवस चांगला आहे, आजच्याच दिवसाला आपल्याला हे काम करायला पाहिजे. असं म्हणत आता मात्र काहीही झालं तरी प्रतिमाचा गेम हा आजच्याच दिवशी करायचा हे ठरतं. मग दोघं जण दारू पितात आणि इकडे आपल्या माणसांना प्रतिमाच्या घरी पाठवायला निघतात. म्हणजे आता जर प्रतिमा बाहेर नाही तर नाही तर तिला घरात घुसून मारायचं असा ह्यांचा प्लॅन असतो. प्रिया चांगलीच घाबरलेली असते. प्रिया विचार करते, नाही नाही, जर का या सगळ्यामध्ये दहीहंडी नाहीये, प्रतिमा घरातच असणार आणि सगळेजण पण घरात असणार, तर हे लोक कसे काय प्रतिमाला मारणार? नाही नाही, या सगळ्यामध्ये मी अडकले तर काय, ह्या लोकांचं कळतच नाहीये. तोपर्यंत इकडे आता अर्जुन उदास बसलेला असतो आणि प्रताप आणि आता कल्पना हे तिघही जण तिकडे असताना अश्विन पूर्णाजीने दिलेला टिफिन घेऊन येतो आणि अश्विन म्हणतो, कल्पना मावशी, प्रताप मामा हे घ्या, म्हणजे हे ना पूर्णाजीने टिफिन दिलाय, कालपासून कोणीच काही खाल्लं नाही, थोडं खाऊन घ्या बरं, असं म्हणत तो आता दोघांनाही खाण्यासाठी सांगतो. त्यावरती प्रताप म्हणतो, नाही रे, जोपर्यंत सायली शुद्धीवरती येत नाही तोपर्यंत मात्र आता आमच्या घशाखाली एक घास सुद्धा उतरणार नाही. सायलीला शुद्धीवरती आल्याशिवाय आम्ही नाही जेवणार, आता आमचं अजिबात मन नाहीये, असं म्हणत ते आता इकडे काही खाण्यास नकार देतात. तोपर्यंत मात्र आता इकडे अर्जुनकडे येत चैतन्य म्हणतो, हे बघ अर्जुन, पूर्णाजीने जेवण पाठवलेलं आहे, मला माहितीये तुला अजिबात जेवण खाण्यामध्ये इंटरेस्ट नाहीये, पण खरं सांगू का, तू जर का काही खाल्लं नाहीस ना तर इकडे आता मावशी सुद्धा काही खाणार नाही आणि तिला त्रास होईल, कळतंय का तुला? त्यामुळे या सगळ्यामध्ये तू चार घास खाऊन घे तरच तर कल्पना मावशी आणि आता मामा खाऊन घेतील. असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुनला कळतं की या सगळ्यामध्ये आपण नाही खाल्लं तर आई बाबा दोघं उपाशी राहतील. आणि मग अर्जुन तिकडे येतो आणि म्हणतो, हे बघा तुम्ही थोडं थोडं काहीतरी खाऊन घ्या बरं. यावरती आता प्रताप आणि कल्पना म्हणतात, नाही आम्हाला खरंच काही खाण्याची इच्छा नाही. यावरती अर्जुन म्हणतो, हे बघा तुमची तब्येत बिघडली तर आपल्याला अजून त्रास होईल की नाही, या सगळ्यामध्ये तुम्ही खाऊन घ्यायचं आहे असं म्हणत अर्जुन हट्टाला पेटतो. कल्पना म्हणते नाही, काहीही झालं तरी सायली जोपर्यंत शुद्धीवरती येत नाही तोपर्यंत आम्ही काही खाणारच नाही. असं सगळं बोलणं चालू असताना इकडे आता प्रतापला अर्जुन म्हणतो, हे बघा जर तुम्ही काही खाल्लं नाही तर बघा कसं होईल, सायली बरी होईल तेव्हा तुम्ही सगळे स्ट्रॉंग पाहिजेत ना. मग प्रताप म्हणतो ठीक आहे, थोडंफार तू पण खाऊन घेशील का? यावरती अर्जुन म्हणतो नाही. मग कुणीच टिफिन खात नाही आणि टिफिन आता चैतन्याकडे परत येतो. इकडे तोपर्यंत अर्जुन आता सायली अर्जुन ज्या वेळेला पाहत असतो डॉक्टर सायलीला चेक करायला आलेले असतात आणि आता डॉक्टर सायलीला चेक करून बाहेर येतात. मग डॉक्टर काय सांगतायत याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागून झालेलं असतं आणि अर्जुन धावत पळत डॉक्टरांकडे, तर काय झालं काय झालं, सायली बरी होईल ना, काय झालं बोला ना, असं म्हणत तो आता इकडे इकडे डॉक्टरांना विचारला येतो. तोपर्यंत डॉक्टर म्हणतात, हे बघा ऐका, तुम्ही इतके पॅनिक होऊ नका, सध्या मी कोणतीच गोष्ट कन्फर्मली काहीच सांगू शकत नाही. यावरती अर्जुन अधिकच हायपर होतो आणि डॉक्टरांना ती चिडचिड चिडचिड करायला लागतो. तोपर्यंत इकडे आता प्रतिमा सारखी सारखी घरामध्ये टोकवून जात असते. सायली दिवसभर न दिसल्यामुळे प्रतिमाला खूपच वाईट वाटत असतं आणि त्यामुळे ती आता अगदी थेट सायलीच्या रूमपर्यंत पोहोचते. रूममध्ये सुद्धा सायली नाहीये, रूमचं दार बंद आहे, त्यामुळे प्रतिमा सारखी येऱ्या झऱ्या येऱ्या झऱ्या घालत असते आणि प्रतिमाला कळतच नसतं की सायली नक्की कुठे गेली, पण सायली हॉस्पिटलमध्ये आहे याची तिला कल्पना नसते. इकडे आता डॉक्टरांवरती चिडलेला अर्जुनला प्रताप शांत करत असतो. प्रतिमा सारखी येरझाऱ्या घालून पुन्हा आपल्या रूममध्ये जात असते. तोपर्यंत प्रिया इकडे रूममध्ये असते आणि ती विचार करत असते, काय करू काय करू या सगळ्यामध्ये, जर का हे लोक प्रतिमाला मारण्यासाठी घरात घुसले तर, नाही नाही या सगळ्यामध्ये जर ते घरात घुसले तर माझ्यावरती प्रकरण शेकेल. तोपर्यंत तिकडे आता येते ती म्हणजे अस्मिता. अस्मिता म्हणते, काय ग तन्वी, तू इतकी का बरं घाबरलेली आहेस? यावर प्रिया म्हणते, अगं काही नाही ग, मला उगाचच चिंता वाटते. त्यावरती अस्मिता म्हणते, काय ग तू त्या सायलीची काळजी करतेस का? यावरती प्रिया म्हणते, नाही ग ते प्रतिमा, असं म्हणत ती म्हणते, नाही ग मला माझ्या आईची खूप काळजी वाटते, म्हणजे या सगळ्यामध्ये तिला धक्का बसेल ना. यावरती अस्मिता म्हणते, तू काळजी करू नकोस, म्हणजे तुझ्या आईला कुणीच सांगितलेलं नाहीये की सायलीचा अपघात झालाय. प्रिया म्हणते काय? यावरती अस्मिता म्हणते हो, म्हणजे आता रविराज काका स्वतः सांगत होते की सायली आणि आता प्रतिमा या दोघी जणी एकमेकीसोबत खूप अटॅच झालेल्या आहेत आणि त्यामुळे त्यामुळे तिला जर का सत्य सांगितलं की सायलीचा अपघात झालाय तर तिला खूपच मोठा धक्का बसेल आणि या कारणासाठी त्यांनी सांगितलंय की त्याला तिला कोणी सांगायचं नाही की सायलीचा अपघात झालेला आहे.
सायली मैत्रिणीकडे गेले असं सांगण्यात आलेलं आहे. प्रिया म्हणते काय, सायली मैत्रिणीकडे गेले असं सांगितलंय का? अच्छा, आता प्रियाच्या हातामध्ये आयतच कोलीत मिळतं प्रतिमाला घराबाहेर काढण्यासाठी आणि ती आता तोच प्लॅन वर्कआउट करणार असते. घरामध्ये घुसून त्यांना मारणं शक्य नसलं तरी घराबाहेर प्रतिमा पडली तर मात्र तिला मारणं हे सोपं जाणार आहे हे प्रियाला समजलेलं असतं. मग प्रिया आता तिचे डावपेच खेळायला लागते. इकडे प्रतिमा सारखी सारखी सायलीच्या रूम बाहेर येऱ्याझाऱ्या घालत असते. ज्या वेळेला प्रतिमा सायलीच्या रूम बाहेर जात असते त्यावेळेला तिला सायली न दिसल्यामुळे तिची आता मात्र मनस्थिती खूप उदास असते. कुठे गेली असेल सायली, इतका वेळ का नाही आली असा सतत ती विचार करत असते. तोपर्यंत प्रिया तिकडे येते. प्रिया आल्यावरती मग मात्र प्रतिमा पॅनिक होते आणि प्रियाचा हात झटकून तिकडून जायला लागते. प्रिया म्हणते, आई ऐक ना, मला माहिती आहे की तुला माझ्याशी बोलायचं नाहीये, म्हणजे मी तुझी मुलगी असले तरी सुद्धा तुला मला मुलगी म्हणून एक्सेप्ट करायला वेळ जातोय, मला माहिती आहे आणि त्या गोष्टीचा मी पूर्णपणे रिस्पेक्ट करते. तू या सगळ्यामध्ये जशी बरी होशील ना, तुला आठवेल ना, त्याच वेळेला या सगळ्यामध्ये मी तुझ्या जवळ येईन, पण तोपर्यंत आई माझी तू गोष्ट ऐकशील का? मला खरंच खूपच एकटं वाटते म्हणून मी तुझ्याशी बोलायला आले. म्हणजे घरात सायली पण नाहीये ना, आणि या गोष्टीचा मला खूप त्रास होत आहे. आणि यावरती आता मात्र प्रिया म्हणते, काय सांगू तुला, अगं सायलीचा अपघात झाल्यामुळे घरामधलं वातावरण खूपच बिघडलेलं आहे आणि त्या सगळ्यामुळे मला सायलीची खूप काळजी वाटते. सायलीचा अपघात म्हटल्यावर ती प्रतिमा आता मागे वळून पाहते आणि म्हणते, काय सायलीचा अपघात? असं म्हणत प्रतिमा खूपच पॅनिक होते. प्रतिमा पॅनिक झाल्यावर ती प्रिया म्हणते, हो आई, तुला कोणी सांगितलं नाही का? अगं काल न रात्री पूजा वगैरे झाल्यावर ती तू तुझ्या रूम मध्ये आली होतीस आणि त्याच वेळेला जिन्यांवरून सायली धडधड धडधड खाली पडली. अगं खूपच तिला मार लागलेला आहे, इंटरनल इंजुरी आहे, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे, बेशुद्ध आहे ती, शुद्धीमध्ये नाहीये, काही बोलत नाहीये आणि त्यामुळे आता मात्र तिला हॉस्पिटलमध्येच ठेवण्यात आले. प्रतिमा म्हणते, काय, कोणतं हॉस्पिटल, कुठे आहे सायली? प्रतिमा खूपच पॅनिक होते. त्याचाच फायदा प्रिया घेते आणि प्रिया सांगते, ते सिटी हॉस्पिटल म्हणजे एस टी स्टँडच्या बाजूलाच आहे बघ, एक्झॅक्टली दोन पावलं पुढे चाललं की सिटी हॉस्पिटल लागतं ना, त्या सिटी हॉस्पिटलमध्ये सायली आहे. मी देवाकडे प्रार्थना करणार आहे, काहीही झालं तरी सायलीला लवकरात लवकर बरं वाटू दे आणि या सगळ्यामध्ये सायली आता लवकरात लवकर बरी होऊ दे, असं म्हणत आता इकडे प्रिया या सगळ्यामध्ये प्रतिमाला मुद्दाम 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 या सगळ्यामध्ये सांगत असते की सायली सिटी हॉस्पिटलमध्ये आहे, म्हणजे तू बाहेर पड, बाहेर पड आणि सायलीची भेट घे, जेणेकरून प्रियाचं काम सोपं होईल आणि प्रियाचा हा प्लॅन वर्कआउट पण होतो, कारण सायलीमध्ये प्रतिमाचा जीव अडकलेला असतो आणि सायलीला पाहण्यासाठी किंवा सायलीची तब्येत बरी नाही म्हटल्यावरती प्रतिमा घरात थांबणं शक्यच नसतं. प्रतिमा पुन्हा एकदा सिटी हॉस्पिटलचा पत्ता विचारते. प्रिया म्हणते, बघा आई, म्हणजे कसं आहे ना, तू तिला भेटलीस तर कदाचित तिला बरं सुद्धा वाटेल, बरी पण होईल ना कदाचित ती, तुमच्या दोघींचं बॉन्डिंगच तसं आहे ना, असं म्हणत प्रिया प्रतिमाच्या मनामध्ये तू लवकरात लवकर सायलीला भेटायला बाहेर पड हे असतं आणि प्रतिमा या सगळ्यामध्ये प्रियाच्या वागण्याला भुलते. प्रिया अंदाज घेते की आता ही बाई बाहेर पडली की मला ताबडतोब नागराज आणि महिपती यांना फोन करून सांगायला पाहिजे, जेणेकरून इथे तिचा कार्यक्रम करतील. मग प्रतिमा पुढचा मागचा कोणताही विचार न करता ताबडतोब बाहेर येते. बाहेर पडून ती आता सिटी हॉस्पिटलच्या दिशेने जायला लागते. प्रिया विचार करते, चला बाय बाय. यावरती आता प्रिया म्हणते काही नाही, कायमचं बाय बाय, म्हणजे जे काही घडलं ना त्या सगळ्यामध्ये आता ह्या घरामध्ये तू काही परत येत नाहीयेस असं म्हणत प्रियाने कायमचं बाय बाय करत नागराज महिपतीला प्रतिमा बाहेर पडलेली आहे, या या दिशेने चाललेली आहे असे आता अपडेट्स देत असते. तोपर्यंत डॉक्टर बाहेर येतात. अर्जुन पॅनिक झालेला असतो. सांगा डॉक्टर, सायली शुद्धीवरती आली का? यावरती डॉक्टर सांगत असतात, हे बघा आम्ही सध्या तसं काही सांगू शकत नाही, तिच्या टेस्ट केलेल्या आहेत, ते रिपोर्ट येतील आणि रिपोर्ट आल्याशिवाय आपल्याला पुढची काहीच कार्यवाही करता येणार नाही, कारण रिपोर्ट आल्याशिवाय आपल्याला समजणारच नाही ना की तिला नक्की काय झालंय ते. त्यामुळे या सगळ्यामध्ये धीर धरणं आवश्यक आहे. आता अर्जुन चिडतो, किती धीर धरू मी, म्हणजे आतापर्यंत तुम्ही सारखं टेस्ट करताय, रिपोर्ट येतील हेच सांगताय, माझी सायली बरी कधी होईल, तिच्यावरती उपचार कधी सुरू करणार आहात? तुम्ही डॉक्टर आहात की कोण आहात? जे काही आहे ते मला खरं खरं सांगा. तुम्हाला सांगता पण येत नाही तिला काय झालंय, ती कधीपर्यंत शुद्धीवर येईल ती? डॉक्टर असून तुम्हाला कोणत्याच गोष्टीचे काही अपडेट नाहीयेत असं म्हणत अर्जुन आता डॉक्टरांवरती खूप सारा राग काढायला लागतो. मग इकडे प्रताप, कल्पना, त्याचप्रमाणे चैतन्य अर्जुनला समजवायला लागतात. अर्जुन बाळा ऐक ना असं म्हणत प्रताप अर्जुनला थांबवण्याचा प्रयत्न करतो. अर्जुन म्हणतो नाही डॅडा, हे डॉक्टर आहेत ना, मग डॉक्टर असून यांना काही कळत नाहीये का की ह्या सगळ्यामध्ये पेशंटला काय होतंय किंवा पेशंट कधीपर्यंत शुद्धीवरती येईल, कोणतीच गोष्ट हे काही सांगायला मागत नाहीत, नक्की ह्यांचं चाललंय तरी काय? ते काही नाहीये, मला लवकरात लवकर सांगा माझी बायको बरी कशी होणार आहे, कधी होणार आहे, तुमच्या भरोशावरती मी इथे आणलेलं आहे ना, मग नक्की काय झालंय बोला. आता हा आरडाओरडा ऐकून अश्विनला सुद्धा हे गोष्ट माहिती पडते की अर्जुनने खूप मोठा तमाशा केलाय. मग अश्विन बाहेर येतो आणि तो सांगतो दादा ऐक ना. यावरती अर्जुन म्हणतो अजिबात नाही, या डॉक्टरांना कळत नाहीये का, कधीपासून काल रात्रीपासून इकडे सायलीला आणलेलं आहे, तेव्हापासून टेस्टवरती टेस्ट टेस्टवरती टेस्ट करतायत, काही सांगायचं नाव घेत नाहीयेत, असं कसं करून चालेल? यावरती अश्विन डॉक्टरांना सॉरी म्हणतो आणि डॉक्टर तुम्ही या असं म्हणून डॉक्टरांना पाठवतो. तोपर्यंत अश्विन आता अर्जुनला समजवतो, दादा अरे असं काय करतोस, तुला पेशन्स ठेवायला पाहिजेत, मी तुला जी गोष्ट सांगतोय ती गोष्ट नीट ऐक. आम्ही सायली वहिनीच्या खूप साऱ्या टेस्ट केलेल्या आहेत, सायली वहिनीवरती काय उपचार सुरू करायचे हे कळण्यासाठी नक्की तिला इंटरनल किती कुठे कशी इंजुरी झाले किंवा नक्की काय झालं हे आम्हाला वरती बघून नाही ना कळत आहे. ही आतली इंजुरी असते ना, त्यामुळे काहीच कॉम्प्लिकेशन्स खूप असतात आणि तोपर्यंत रिपोर्ट येत नाही तोपर्यंत आम्ही सांगूच शकत नाहीये, आम्हाला डिटेक्टच होत नाहीये की सायलीला काय झालंय, तर आम्ही कसे काय उपचार सुरू करणार. यासाठी आम्हाला आणि तुला सुद्धा पेशन्स ठेवणं आवश्यक आहे. मी तुला एक गोष्ट सांगू का, या सगळ्यामध्ये तू शांत राहा, सायली वहिनी बऱ्या होतील, देवावरती विश्वास ठेव, पण अजूनही आम्हाला डिटेक्ट होत नाहीये की नक्की त्यांना काय झाले. तोपर्यंत आम्ही तुला नाही ना सांगू शकत. त्या डॉक्टरांवरती राग काढून काही उपयोग आहे का? यावेळेला तुला फक्त आणि फक्त पेशन्स ठेवून हे सगळं हँडल करावं लागणार आहे. जर तू गोष्टी कॉम्प्लिकेटेड केल्यास तर आम्हाला सायली वहिनीला बरं करण्यामध्ये खूप अडथळे येतील, कळतंय का तुला? त्यामुळे तू पहिला शांत हो, पेशन्स ठेव. अर्जुन म्हणतो कसे पेशन्स ठेवू? काल रात्रीपासून सायलीला मी या अवस्थेत बघतोय, यापेक्षा जास्त पेशन्स मी नाही ठेवू शकत. अश्विन म्हणतो तुला ठेवावेच लागतील. असं म्हणत अश्विन अर्जुनला परिस्थितीचं गांभीर्य आणि सायलीला झालेल्या गोष्टीचं गांभीर्य समजवून सांगत असतो. पण अर्जुनला काही ऐकायचं नसतं, त्याला फक्त सायली बरी झाली आहे एवढंच ऐकायचं असतं. मग आता कल्पना प्रताप त्याला शांत करतात आणि म्हणतात बघ अश्विन जे काही सांगतोय ते योग्यच आहे. अश्विन तू एक काम कर बरं, तू अर्जुनला घेऊन सायलीच्या रूममध्ये जा, किमान सायलीला डोळ्याने भरून पाहिलं ना की अर्जुनला समाधान वाटेल. असं म्हटल्यावरती अश्विन म्हणतो चल दादा तू आज चल. असं म्हणत तो आता सायलीजवळ अर्जुनला घेऊन येतो. सायलीच्या बाजूला अर्जुन उभा राहतो आणि त्यानंतर अश्विन त्या दोघांना एकटं सोडून निघून जातो. त्यावरती अर्जुन म्हणतो मिसेस सायली मी या अवस्थेमध्ये तुम्हाला अजिबात पाहू शकत नाही, तुम्ही ओरडा भांडा काहीही करा पण माझ्याशी बोला. या अवस्थेमध्ये फार वेळ मी तुम्हाला पाहू शकत नाही, काहीही घडलं तरी तुम्हाला माझ्याशी बोलायलाच लागणार आहे, भांडलात तरी बेहत्तर पण बोला. असं म्हणत अर्जुन सायलीला सायली बोला उठा असं फोर्सफुली करत असतो, जेणेकरून आता मात्र सायली उठेल असा त्याचा भोळा भाबडा विश्वास असतो. पण सायली मात्र आता बेशुद्ध असल्यामुळे तिचे डोळे काही उघडत नसतात, तिची परिस्थिती क्रिटिकल असते. इंटरनल इंजुरीमुळे सायलीची शुद्ध हरपलेली असते आणि जर जास्त वेळ ती बेशुद्ध राहिली तर कोमामध्ये जाण्याची शक्यता असते. डॉक्टरांचे उपाय तर चालू असतात पण डॉक्टरांना डिटेक्टच होत नसतं काय होतंय ते, आणि अर्जुन धसाधसा रडत असतो. फायनली आता मात्र अर्जुन सुद्धा बाहेर आलेला असतो, कारण त्याला प्रतिमा त्या घरातनं गायब झाले असा मेसेज घरातून मिळालेला असतो. त्यामुळे प्रतिमा त्याला शोधण्यासाठी तो आता हॉस्पिटलमधून बाहेर पडतो आणि त्याच वेळेला त्याला प्रतिमा त्या एका ठिकाणी चुटपुटत्या दिसतात आणि प्रतिमा त्या प्रतिमा त्या असं म्हणत तो पाठलाग करणार, पण गोविंदाच्या गर्दीमध्ये त्या मिरवणुकीमध्ये आता मात्र प्रतिमा त्या पुन्हा एकदा गायब होतात. प्रतिमा त्या गायब झाल्यावर ती काय करू कसं शोधू असं म्हणत चारी बाजूने संकटाने वेढलेला अर्जुन तिकडे सायली हॉस्पिटलमध्ये, इकडे प्रतिमा आत्या सापडत नाहीये. त्यामुळे पॅनिक झालेला अर्जुन काय करू काय करू कसं काय प्रतिमा आत्याला शोधू असा विचार करत असताना प्रतिमा एका टोकाला येऊन उभी राहते. त्याच वेळेला अर्जुन आणि चैतन्य उभे असतात, प्रतिमाला शोधत असतात. तेव्हा अर्जुन विचार करतो नाही नाही असं आपल्या प्रतिमा आत्यांना काही आता शोधता येणार नाही, जर का प्रतिमा आत्यांना शोधायचं असेल तर दहीहंडीवरती चढायलाच पाहिजे. मग फायनली अर्जुन दहीहंडीवरती चढतो, पूर्ण वरच्या थराला जातो, जेणेकरून प्रतिमा त्या गर्दीमध्ये कुठे आहे हे दिसेल. तोपर्यंत अर्जुन वरच्या थराला गेल्यावरती एक गुंड प्रतिमा आत्यांच्या दिशेने चाकू घेऊन येतो. इकडे सायलीचे श्वास आता जोराजोरात चालू होतात.
तोपर्यंत इकडे वरती चढलेल्या अर्जुनला दिसतं की प्रतिमा आत्यावरती हल्ला होतोय. मग दहीहंडी फोडायचा नारळ तो त्या दिशेने भिरकवतो आणि गुंडांना पळवून लावतो, प्रतिमा आत्याचा जीव वाचवतो.